नमस्कार, मी गौरी सारंग, पुढारी न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूयात एका मोठ्या बातमीने. तर ठाणे लोकसभेसाठी आता नरेश म्हस्के यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. श्रीकांत शिंदेंना आता कल्याणमधून उमेदवारी देण्याबाबतची घोषणा सुद्धा करण्यात आली आहे.
काँग्रेसच्या दिल्लीचे उंबरठे झिजवले
तर महत्त्वाच्या अशा दोन घोषणा झालेल्या आहेत ठाणे लोकसभेसाठी.
का खरं सर्वसाधारण कार्यकर्त्याची जी काही काम असतं त्या कार्यकर्त्याच्या कामाला नक्कीच ठाण्यातील जनता लोकांनी पाहिलेलं आहे. जो कोविड काळामध्ये स्वतः खासदार असून जो माणूस घरी बसला, स्वतःचा जीव वाचवण्याकर घरी बसला, सर्वसामान्य जनतेच्या सोडा कार्यकर्त्याच्या मदतीला सुद्धा जो माणूस आला नाही स्वतःचा जीव घाबरून, या उलट माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेब स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पीपीई किट घालून लोकांमध्ये जात होते. त्यांच्या सोबतीला आम्ही शिव सर्व शिवसैनिक, मी स्वतः महापौर, माझे सर्व नगरसेवक, माझे विभाग प्रमुख, शाखा प्रमुख लोकांच्या जनतेच्या मदतीला धावून जात होतो. आम्ही आमच्या जीवाची पर्वा न केली केली नाही. त्यामुळे ठाण्यातील जनतेला माहिती आहे कोण कसा आहे, याचं उत्तर येत्या वीस तारखेला तुम्हाला मिळेल.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ए पिन काढ, पिन काढ, पिन काढ.
ते सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे आणि छगन भुजबळ यांच्यात सध्या चर्चा सुरू आहे आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, चंद्रशेखर बावनकुळे आणि छगन भुजबळ यांच्यात सध्या चर्चा सुरू आहे. नेमकं काय घडतंय चर्चेदरम्यान आणि आज तरी नाशिकचा तिढा सुटण्याची शक्यता दिसतेय का?
खरं म्हणजे आजच्या दिवशी नाशिकच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होणार आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळांचं फार्म हाऊस हे केंद्रस्थानी आहे.
हम्म
खरं म्हणजे यापूर्वी गिरीश महाजन यांनी देखील छगन भुजबळांची भेट घेतली होती, त्यापूर्वी डॉक्टर भारती पवार यांनी देखील छगन भुजबळांची भेट घेतली होती आणि आता सध्याच्या घडीला जर बघितलं तर चंद्रशेखर बावनकुळे हे छगन भुजबळांच्या भेटीसाठी आलेले आहेत.
हम्म
नाशिकचा उमेदवार अद्यापही ठरत नसताना दुसऱ्या बैठकांचं सत्र सुरू आहे. खल सध्याच्या घडीला केला जातोय, त्यामुळे उमेदवार नेमका कोण असणार याचा सस्पेन्स कायम असताना अशा स्वरूपाच्या बैठका पडतायत. चंद्रशेखर बावनकुळे हे कालच्या दिवशीच नाशिकमध्ये आले होते. त्यांनी दिंडोरी लोकसभेचा आढावा घेत असताना नाशिकच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये एक महत्वाचं विधान केलं होतं की ही जागा शिंदेच्या शिवसेनेला सुटणार असं जवळपास त्यांचं संकेत होते आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर या घडामोडी घडतायत.
हम्म
छगन भुजबळ यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर त्यांच्या जवळच्या असलेल्या पदाधिकाऱ्यांनी देखील अनेक ठिकाणी अर्ज घेतलेले आहेत. समता परिषदेच्या माध्यमातून छगन भुजबळांचं तिरकी चाल खेळली जाते का अशा स्वरूपाची चर्चा होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर चंद्रशेखर बावनकुळे यांची छगन भुजबळ यांच्यासोबत बैठक पडते, त्यामुळे या बैठकीला मोठं महत्त्व प्राप्त झालंय आणि थोड्याच वेळामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये काय नेमकी चर्चा झाली हे, हे दोन्ही नेते बाहेर आल्यानंतर स्पष्ट होईल.
हम्म हम्म हो
गौरी.
हम्म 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 नक्कीच किरण. किरण, भेटीत नेमकं का काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.